हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. आज ही खरोखर आपल्या सगळ्यांकरता अत्यंत आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे की आपल्या भारतीय जनता पक्षाला स्वराज्याच्या राजधानीमध्ये साताऱ्यामध्ये स्वतःचं घर मिळत आहे, स्वतःचं जिल्हा कार्यालय हे आपलं या ठिकाणी तयार होत आहे. भारतीय जनता पक्षाचं कार्यालय किती प्रशस्त आहे, ते किती मोठं आहे, ते किती भव्य आहे, यापेक्षा ते किती लोकाभिमुख आहे, ते जनतेला किती न्याय देतं, जनतेकरता हक्काचं स्थान म्हणून ते कशा प्रकारे आपण स्थापित करू शकतो हे अधिक महत्त्वाचं आहे. ज्यांनी विकासाचा वारसा साताऱ्याला दिला ते श्रीमंत छत्रपती अभयसिंहराजे भोसले यांच्या नावाने ही बाजार समिती या ठिकाणी ओळखली जाणार आहे. आपला सातारा जिल्हा हा शूरवीरांचा जिल्हा तर आहेच, पण हा शेतकऱ्यांचा जिल्हा देखील आहे. आमच्या शेतकऱ्याला त्यांच्या शेतमालाला योग्य भाव जर मिळायचा असेल तर चांगला बाजार असणं हे महत्त्वाचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra, जय शिवराय.